हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. हे बघा, आमच्या तिकडे सकाळ झालेली आहे आणि माझ्या मम्मानी चूल पेटवली आहे. ते ते ती चूल अजून पेटली नाही, तिच्यासाठी या गोण्या ती त्या चुलीत नेऊन टाकते. हे बघा, इकडं खूप छान पाऊस झालेला आहे, खूप छान वातावरण आहे सकाळचं. मी माझ्या मम्मीच्या तिकडे रक्षाबंधनला गेली होती ना, तेव्हाचा व्हिडिओ. तिकडे नेटवर्क नसतं म्हणून मी फक्त व्हिडिओ बनवून आणलेला आहे. कसा वाटतो कमेंट करून मला नक्की सांगा.
Haru, hi hi, hello hello Haru, hello बाई, तू तरोटाचा पाला खाती? हॅलो, काय नाही आणलं मी तुला? काय झालं तुला इथं? हाबू झाला तुला? हाबू झाला हलू? काय खाती ग तू हलू? हं? सोना, ए सोना, आमची हारू पिल्लू देणार आहे अजून ब थोड्या दिवसात. हारू हारू मस्त खाती मस्त. हॅलो हारू, ओ माझी पिल्लू, पिल्लुडी. हे आहे आमच्या तिकडं सकाळचं वातावरण. तुम्हाला आमचे हंबा बघायचे का? आमचे बैल बघायचे? आमचे बैल पण बैल खूप डेंजर मारतात ते, त्यांना कोणीच हात लावू शकत नाही माझ्या भावाशिवाय. हॅलो, हाय, तुमचं झालं का जेवण? हं? काय खाल्लं राजा? काय खाल्लं तू? कान का बरं टोक करतोय? अ काय खाल्लं? मका खाल्ली? हं? अं, हुशार आहे रे तू, हुशार आहे रे तो, लय आघावे म्हणता हा ना. हम्म. नवीन नवीन बैल घेतलेले. यो लय आघावे, हा मारतो. एक दिवस सुटला होता हा पठ्ठ, याला मारलं. या कालूला बाबा कसं येतो अंगावर, मला तर लय भीती वाटते. ह्या याला मारलं एक दिवस यानं गधाड्यानं. मारच दे ना आता त्याला, मारशील तर तेव्हा कसं डोकं कशी शिंग घेतो अंगावर.
हा बैल एवढा डेंजर आहे ना, एक दिवस सुटला होता तो, तर त्यानं त्याला खूप मारलं होतं.
कुई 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 कुई.
खरंच त्याच्याजवळ कोणी जाय जात. हे बघा आमच्या तिथलं वातावरण. आमचं घर आहे ना एकदम रस्त्यावर आहे, तिथंच हौद आहे, तिथंच बोर आहे, तिथंच हावखंड आहे. सगळे कचरा आहे ना आम्ही इथं टाकतो, मग त्याचं शेणखत बनवतो आणि ते शेतात आम्ही टाकत असतो शेतीसाठी. शेती खूप छान येते त्यांना, मक्का, कपाशी, सगळंच, सगळ्याच कामाला म्हणजे म्हणजे सगळ्याच पिकांना शेणखत टाकल्या जातं. आणि हे बघा आमचं शेत आहे इथं, हे शेजाऱ्यांची मका आहे, आमची आमची मका समोर आहे. खूप छान आहे आमची पण मका. आणि आता तिथं खूप छान कणसं आले असेल. आम्ही होतो ना ज्या वेळेस सगळे कवळे कवळे कणसं होते, ते पीक म्हणजे काय म्हणतात त्याला, पूर्ण झालेले नव्हते, तर आमची मक्काच खाणं झाली नाही आहे.
बघू, वाटतंय जावं एकदा राणी. आणि एक गाणं मला आज खूप आवडलं, ते मी शिकते, बघू काय काय होतं. हे बघा, इथं निमोणीचं झाड आहे, नारळाचं झाड आहे, लिंबाचं झाड आहे, निमोनी आहे, बोरीचं झाड आहे, सगळे झाड आहे. जर व्हिडिओ आवडला ना नक्की लाईक करा, कमेंट करा.